मग तो राम नाही कमी आहे. मला मग जातो गोळा करा हाय घरी मी.
म्हणजे कोणती जमीन आहे?
अगं इथली दोन खासरा, आता ही दोघाच नवरा बायको ना, बाकी सगळे गेले सर्व्हिसला इकडे तिकडे गव्हर्नमेंटच्या.
ते दोन काजरा खालची.
दोन खासरा त्याला दिली, उचड जायची तिकडे करायला पण नाही.
आता दोन माणसं काय करायची आता ही पोरं तशीच मी काय केले.
बरं, आईच्यामुळं वहिनीला बाहेर निघता येत नाही.
नाही तशीच आहे आता.
वहिनी नाही बाहेर तर काम नाही.
नाही ना, बाहेर नाही माणसाला याला गुती माणूस झाला का त्याच्या.
जाऊ दे, बांधलं मरू दे तुमच्या दोघांच्या वाटीत ही कशी तरी लावा.
तेच करायचं आता बाय.
हा.
पोरांची अशी नाही आता.
नाही.
इकडे ए, उन्हात नाही जायचं, चल इकडं.
मी असा करायची आता आमची शाळेचे गुरु आहे.
नाही, उन्हात जाऊ नको, फटके खाशील.
आता मला यंदा तर ते पोर म्हण जातो होमगार्डला.
चल इकडे. उन्हात नाही जायचं, चल चल चल, नको नको.
तिथून बाई जाते बालगाव मदत म्हणून आणि दोन बोरं साखंड आहे.
अगे इकडे ना डिंगळे. सावलीत जा, सावलीत तिकडे पुढे जा, सावलीत.
आता परून यंदा शेवट आता विचार करतो.
सावलीत जा तिकडे.
आता तो बाबा लय म्हणला जाऊ दे त्याला मग पुढच्या वेळेस मी करा
असू दे ना, आहे घरचा माणूस.
इकडे बाळा, उन्हात नको इकडे.
ना नको करू.
घरचं आरोग्य मग.
आताची पोरं काय काम कर कुणाला म्हणतात नको जमीन
अरे.
हा, दोन खासरा
आता आपल्या आणि नाही आता.
अरे इकडे ना, ये इकडे.
घराची पोट.
दरवर्षी एखादा अर्धा
थांब, तुला इंजेक्शनच घेऊन येतो, थांब, आलो मी इंजेक्शन घेऊन, थांब.
होय? नाहीतर मग तिला तिकडं तिकडं
पोरं आताची म्हणतात नाही नको ती जमीन नको.
त्या पाठ कमरत वाकून
डायरेक्ट जांभळी खाली.
टँकरनी माती आणायला चालले बघा ती.
सहज आहे. काही ना.
जा, आली परत. थांब, इंजेक्शन घेऊन, इंजेक्शन आणतो, थांब.
उलट कर.
मातीत जाते.
अरुणला हा झाली, माझ्या दोन्हींची झाली, एकाला पोर झाली, एक सुकांची एक अरुणच्या पोराला.
नमस्कार नमस्कार नमस्कार, नमस्ते. पप्पी दे, पप्पी पप्पी. झोप लागली काय तुला?
नाही झोपला.
इकडे बघ रे काळूराम. आयला, हे चुलीवर ठेवून कुठे गेलेत? अय्यो, वांग वांग. नमस्कार. झालं जेवण? झोपा झोप. बाकीचे कुठे गेले आम्ही? हे पूर्ण म्हणते.
एक आता होईल, एक आहे तो करेन आंबट नसला देतो चांगला.
इकडे बघा दोघींनी पण.
हो म्हणलं.
काकांना आणलेलं तिकडे बाहेर.
कोका काढून दे जा.
बघा.
मग
<laughs>
बस बस
हा बस बघ इकडं.
त्यांना जरा गेले तर काय करतो.
मागच्या वेळेस सारखी क्वालिटी आहे.
काय कुठं कुठं गेली, इकडे आणलं सात दळून आणि बांधून ठेवलं पिशवी.
हो, कुठलं दाखवलं?
हा.
आणि याला याला आणायला सांगितलं तर म्हणतो नको, आम्हाला राहायचे आणि
हम्म हम्म हम्म, हम्म, हम्म.
ए दादा, थाप दिली ना त्या तू म्हणतो आम्हाला 4 दिवस नांदगावला थांबायचे.
वास येईल गाडीत, गाडी लोकांची आहे. झाली ना माझ्या. मग मी म्हणलं का रे नाही आणलं तात्या काकू पार रडकुंडीला आलेली तरी आणलं नाही.
बाबाला म्हणला. नांदगावला.